हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
नमस्कार. आपण ज्या गोशाळेत आता उभे आहोत ही गोशाळा 15 ते 16 वर्षापूर्वी चालू केलेली आहे. ही धर्मादाय संस्था आहे. या ठिकाणी कत्तलखान्याकडे जाणारी जी जनावरे असतात की ज्यांना कायद्याचं संरक्षण आहे, असा गोहत्या प्रतिबंधक कायदा राज्य शासनाने केंद्र शासनाच्या आणि डॉक्टर आंबेडकरांच्या घटनाकारांच्या आर्टिकल 48 प्रमाणे तयार होऊन ह्या गायींना घटनाकारांनी संरक्षण दिलेलं आहे. यापूर्वी देखील डॉक्टर आंबेडकरांनी जे विचार घटनेमध्ये नमूद केले ते डॉक्टर शिवरायांचे विचार की गायीचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे, अशा विचाराने प्रेरित होऊन आम्ही आमच्या वडिलांचे नावाच्या ही गोशाळा आहे. वडिलांचे आमचे जयवंतराव भोसले हे सहकार महर्षी आणि समाजसेवक होते, त्यांचे विचारानुसार आम्ही हे काम करतो आहे. या ठिकाणी जवळपास 20-25 एकराचा चारा ह्या गायींना खाऊ घालण्यासाठी एवढं क्षेत्र राखीव ठेवावं लागतं. इवन दो उन्हाळ्यामध्ये आणखी टंचाई भासणार असल्यामुळं मुरघास देखील आम्ही या ठिकाणी करून ठेवलेला आहे. आणि मग अशा रात्री अपरात्री ह्या कधी गोरक्षक किंवा पोलीस विभाग या कायद्याचा अंमल देण्यासाठी चोरीने चाललेलं हे गोवंश, कत्तलखान्याला चाललेला गोवंश किंवा म्हशी असतील त्या देखील प्रतिबंधित आहेत. त्या 2015मध्ये शासनाने ह्या उत्पादक म्हशी आणि त्यांची पारडी आणि ब्रीडिंग बुल यांना देखील 3ड खाली संरक्षण दिलेलं आहे. अनुसूचित प्राणी म्हणून त्यांना संरक्षण दिलेलं आहे. अशा प्राण्यांची हत्या करून त्याचं मांस बाहेरच्या प्रदेशामध्ये एक्सपोर्ट करायचं आणि त्यामुळं दररोज जवळपास राज्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे लाखो जनावरं आज प्रतिबंधित जनावरं कमी होत आहेत, त्यांची कत्तल होते आहे. असे बऱ्याच कत्तलखाने या ठिकाणी चालू झालेले आहेत आणि त्या कत्तलखान्यातून चांगल्या पद्धतीचा पैसा मिळतोय म्हणून असे काही कायदा हातात घेऊन किंवा गुन्हे करून असे बरेच गुन्हे दाखल होत आहेत. तर ह्या गायी त्यांचं पुण्यकर्म करण्यासाठी खरं तर गायीचं महिमा किती अगाध आहे हे मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. मात्र दुर्दैव असं आहे की मध्ये प्रदेश अध्यक्ष आले होते, नीरा नदीमध्ये कत्तलखान्याचं पाणी नंतर ते चंद्रभागेमध्ये जात आहे आणि तिथे वारकरी ते पाणी गाईचं रक्ताचं पाणी देखील अंगावर घेताना आज अशी परिस्थिती बदलवलेली आहे. मित्रांनो, हे सगळं वाईट आहे हे आणि ह्याच्यात समाज भरकटतोय, कुठेतरी चालला आहे. आणि म्हणून गाईचं महात्म्य कसं आहे काय याच्याविषयी बोलण्यापेक्षा ह्या गोशाळेच्या माध्यमातून जे संवर्धन आणि गोपालन मी जे करतो आहे आणि मी माजी आयुक्त आहे कमिशनर ॲनिमल हजबंडरी आणि पशूंच्या संदर्भामध्ये माझं प्रेम आहे आणि ते व्यक्त करण्यासाठी ज्या मी स्वतः जनावर विकत काही इथं घेतलेले नाही आहेत. हे सगळं मध्ये समृद्धीपासून बारामतीला जनावरं कत्तीला जाते, ते समृद्धीपासूनचे जनावरं तिथून गोळा करत असताना आतापर्यंत रोज जनावरं माझ्या गोशाळेत येत आहेत आणि हे सगळं ह्यासाठी संगोपन करण्याचं काम करतो. परंतु तथाकथित काही पोलीस विभागाच्या वाहनाबरोबर येऊन काही मंडळी इथं येऊन काही मृत जनावरं आले, प्रशासकीय काय अडचणी असतील त्या पशुसंवर्धन अधिकारी संध्याकाळी रात्री 10 वाजता 11 वाजता उपलब्ध होत नाहीत. अशा वेळेस काही जनावरं मृत सापडतात, तसेच मग त्यांचं PM होत नाही आहे, त्यांचं विल्हेवाट लावली जात नाही, म्हणून तशीच ती जनावरं त्या गोशाळेत प्रशासन आणतं. त्यावेळी त्यांना मी नाही म्हणू शकत नाही. आणि मग ते जनावर आल्यानंतर त्याच्याबरोबर कोणतरी तथाकथित दुसऱ्या वाहनामध्ये त्या यायचं पोलिसांच्या बरोबर दुसऱ्या वाहनामध्ये आणि मृत झालेल्या जनावरांचं क्लिप काढायची आणि ती व्हायरल करायची आणि जनतेमध्ये गोशाळेला धर्मादाय चालणारी, पुण्यकर्म करणारी, स्वतःचा खर्च आम्ही स्वतः, मी पेन्शनधारक आहे, माझा जरी पैसा या ठिकाणी मी खर्च करत असलो तरी देखील हे पुण्याचं काम आहे. या ईश्वराने या ठिकाणी काहीच निर्माण करून ठेवलेलं नाही की तुम्ही काहीतरी घेऊन जाऊ शकता, परंतु ईश्वराने प्रेरित आणि जी निर्माण केलेली गाई आहे, जो गोवंश आहे, तिचं पुण्य मला लाभावं. जाताना कोणी काही प्रॉपर्टी मिळकत काही घेऊन जाणार नाही आहे हे देखील सर्वांना माहीत असताना देखील धावत्याच्या पाठीमागं जायचं आणि कुठेतरी चांगलं कर्म करणाऱ्या अगदी त्या संत महात्म्यांना देखील तुम्ही चिखलफेक पूर्वी केलेली आहे. अगदी ज्ञानेश्वर माऊली असतील, संत तुकाराम असतील, यांना संत तुमच्या महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सर्वांना देखील समाजानं असं धारेवर धरलं होतं चांगलं कर्म करत असताना. तर हे मित्रांनो, हे चांगलं कर्म आम्ही करतोय, यासाठी तुम्ही आम्हाला योगदान दिलं पाहिजे, तुम्ही आम्हाला ऊर्जा दिली पाहिजे, तुम्ही आम्हाला पत्रकारांनी मीडियाच्या माध्यमातून त्यांनी वर्गणी देखील धर्मादाय संस्थेला दिली पाहिजे. आम्ही हे किती दिवस चालवणार आहोत आणि ह्या कत्तलखान्याच्या माध्यमातून जनावर आल्यानंतर त्याचं संगोपन जे चालतं आहे त्याचा खर्च भागवणं देखील आम्हाला अडचणीत झालेलं आहे.
किती वर्ष झाले आपण ही गोशाळा सुरू केलेला?
15 ते 16 वर्ष झाले असतील ही गोशाळा मी सुरू केलेली आहे.
सध्या किती जनावर आहेत या गोशाळेमध्ये?
या गोशाळेमध्ये 300 ते 350 जनावरं या ठिकाणी आहेत.
कसं नियोजन करताय सध्या? चाऱ्याचं नियोजन कसं करताय?
चाऱ्याचे नियोजन आम्ही खास 20 ते 25 एकर क्षेत्र यासाठी चाऱ्यासाठी राखीव बागायत क्षेत्र, ऊस असतील तर उभा ऊस असतील तर आम्ही तो त्यांना खाऊ घालतो. 7-8 एकर घास आहे, मका आहे, मक्याचा भरडा आहे आणि आम्हाला पशुसंवर्धन विभागाकडून त्यांना मेडिसिन असतील किंवा मेडिसिन नसतील तर आम्हाला मेडिसिनचा खर्च करावा लागतो. आणि काही जनावरं अशी असतात की कत्तलखान्याला जनावरं जाताना हे जे काही तथाकथित जनावरांची हत्या करतात ही मंडळी त्यांना अगोदर उपाशी ठेवतात आणि त्याचं कातडं निघत नाही. कातडं काढण्यासाठी काय ते त्यांचे शास्त्र मला माहिती नाही, पण ते अत्यंत कृश करून नंतर ते कत्तलखान्याला घेऊन जातात. अशी जनावरं तुम्ही इथं कॅमेरा जर मारला तर अशी जनावरं देखील आम्ही अगदी पडलेली जनावरं देखील आम्ही उभा राहण्यासाठी त्यांना कॅल्शियम मिनरल मिक्सचर देण्याची व्यवस्था मी इथं केलेली आहे.
किती कर्मचारी या ठिकाणी काम करतायत?
इथे बिहारी 4 ते 5 सर्वंट आहेत आणि त्याच्या मागं रोजचं लेबर जे आणि 2 ट्रॅक्टर आहेत. आताच मका आलेले आहे, 2 ट्रॅक्टर आहेत, ड्रायव्हर आहेत आणि 12-13 महिला आहेत की त्या कटिंग करून इथं आणून मका किंवा घास असेल, ऊस असेल आणून देतात. आणि या ठिकाणी मोठं चापकटर मशीन आहे, ते मोठ्या म्हणजे त्या अर्जुन ट्रॅक्टर जो आहे त्याच्यावर त्याचे स्वयंचलित चालतं आणि त्याला 2 तास ते रोज कटिंग करायला लागतं. जवळपास 3 ते 4 चाकीच्या गाड्या मका किंवा घास किंवा असा ऊस याचं एकत्रित करून त्यांना कुट्टी करून खाऊ
काय तुमच्या प्रशासनाकडे काय मागण्या आहेत?
प्रशासनाकडे मागणी म्हणण्यापेक्षा हे जे गोहत्याचे कायदे निर्माण झालेले आहेत बंदीचे किंवा प्राणी क्लेश कायदा, ह्या जनावरांना जे काय छळ हे जे काही करतायत तो छळ होता कामा नये, त्यासाठी कायदे निर्माण केलेले आहेत. वाहतूक अधिनियम जो आहे 78चा पूर्वीचा, नंतर 1985चा अमेंडमेंट आहे, त्याच्यानंतर 2015मध्ये केंद्र शासनाने वाहन अधिनियम त्याच्यामध्ये दुरुस्त 125E आणला की त्यांना जे जनावरं वाहतूक करायचे असतील तर त्यासाठी जनावरं विक्री करायची असतील तर त्यांना परवाना सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन यांचा घ्यायचा असतो. जनावरं कोणाला विकायचे असतात, कारण टॅग केल्याशिवाय जनावरं विक्री होत नाहीत. प्रत्येकाला टॅग असतो, ते किती वर्षाचे आहेत, ते कुठं जातात, कोणाला विक्रीसाठी चाललेले आहेत सेल करण्यासाठी. पण तसं वाटत नसताना तर बेकायदा गुड्स कॅरियरमध्ये जनावरं त्या गाडीमध्ये आणून गुड्स कॅरियर बेकायदा 125 ईचा उल्लंघन करून, प्राणी क्लेश कायद्याचं उल्लंघन करून असे कोंबून जनावरं कत्तलखान्यापर्यंत त्यांचे हाल करतात. असे अवस्था ह्या ठिकाणी ह्या राज्यामध्ये काही ठिकाणी चालू आहे. आणि त्याला प्रशासन, जिल्हाधिकारी जे आहेत ते ह्या प्राणी क्लेश कायद्याचे SPCA सोसायटीचे अध्यक्ष आहेत. त्याच्या अंतर्गत तुमचे प्रादेशिक RTO असतील, SP साहेब असतील किंवा तुमचे पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे अधिकारी असतील किंवा शासकीय सदस्य असतील, असे बरेच पदाधिकारी जिल्ह्याचे मान्यवर त्या ठिकाणी अधिकारी आहेत. मात्र याच्यामध्ये प्रत्येक गुन्हे आहे, गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या जो व्हेकल आहे, बेकायदा व्हेकल वाहन अधिनियमाचा उल्लंघन करून ह्या बेकायदा वाहतूक केली असेल तर त्याचं लायसन्स जप्त व्हायला पाहिजे. त्या ज्यांनी तो आरोपी आहे त्याला गुन्हा साबित होऊन त्याच्यावर त्याला शिक्षा लागली पाहिजे. असे वारंवार 3-3, 4-4, 5-5 काही कसाई असे आहेत की तेच वाहन 10-10 वेळा वापरतात, तेच कसाई परत पुन्हा पुन्हा बनलेले आहेत, कारण त्यांना धाक राहिला नाही कायद्याचा. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे. आणि त्यांना इवन दो ह्या कार्यक्षेत्रातून 3 गुन्हे झाल्यानंतर जो मुंबई पोलीस अधिनियम आहे, नियम 56 असेल, 57 असेल किंवा MPDA कायदा, याच्या अंतर्गत त्यांना तडीपारी, हद्दपारी यासारखे प्रभावी अस्त्र ह्या पोलीस विभागाने, SP साहेबांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी यांच्यावर कारवाई, अगदी कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्याशिवाय ही जनावरं जगणार नाहीत. जनावरं जगली नाही तर मातीची फर्टिलिटी होणार नाही आहे, शेणखत मिळणार नाही आहे. आणि तुम्ही केमिकलवर आधारित जर तुम्ही शेती पिकवणार असाल तर ते विष आहे. हे प्रजाती, माणसांची प्रजाती पण टिकणार नाही. त्यांना असे व्यंगत्व आणि मोठमोठे कॅन्सरसारखे दुर्धर आजार देखील आपण झाले ते दिसतोय. त्याचे परिणाम असे आहेत की गायीची तुम्ही सेवा करून तिचं ते आहे त्याचं मलमूत्र किंवा ते शेणखत देखील त्या जमिनीला मिळायला पाहिजे, त्याची फर्टिलिटी वाढली पाहिजे, तर ते उत्पादन चांगल्या क्षमतेचं आणि चांगल्या निरोगी राहण्यासाठी देखील ते चांगलं असतं. हाच महिमा जपण्यासाठी म्हणून या ठिकाणी गोसेवा आम्ही चालू केलेली आहे आणि त्याप्रमाणे काम करतो आहे.
जय शिवराय, गौमाता. खऱ्या अर्थाने जो काही प्रकार घडला की ह्याची एकूण खरं तर आम्हा गोरक्षणा आणि गोशाळेला पासूनच होती की phaltan तालुक्यामध्ये गोरक्षण वाढलेलं बघून असाई आणि काही भ्रष्ट अधिकारी असतील, काही सोशल माध्यमातली जी काही लोक काम करतात यांनी संगनमताने खरं तर गोरक्षक आणि गोशाळाच्या विरोधामध्ये एक षडयंत्र मोठं रचलेलं आहे की गोशाळा कशा बंद होतील, गोरक्षक कसं काम बदनाम होईल, गोरक्षकावरती कसे खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न होईल.
खोट्या ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि हे phaltan तालुक्यात केलं जातंय, कारण की ह्याच्या मागं खूप मोठं षडयंत्र आहे की हे गोरक्षणाचं काम phaltan तालुक्यामध्ये थांबलं पाहिजे. आणि म्हणूनच कालचा जो एक क्लेशदायक प्रकार आहे की राजाळ्याची जी गोशाळा आहे, जयवंत वृंदावन गोशाळा, की या गोशाळेची जर आज आपण व्यवस्था बघितली तर इतकी चोख व्यवस्था आहे की अशी कुठलीही चोख व्यवस्था तालुक्यात काय जिल्ह्यामध्ये पण तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि एवढी चोख व्यवस्था असताना कोणतरी रात्री येतो आणि काहीतरी व्हिडिओ शूट करतो आणि जातो आणि अर्धसत्य लोकांच्या समोर आणतो. खरं तर हे चुकीचं आहे, कारण की ज्यावेळेस जनावरं कतलीसाठी येतात ती जनावरं पोलीस प्रशासनाकडून गोशाळेत दिली जातात, त्यावेळेस ती जनावरं काही त्यातली मेलेली जनावरं असतात. आणि तसाच प्रकार काल झाला होता, 2 जनावरं मेलेली असा रिपोर्ट पण आम्हाला प्रशासनाने दिलेला आहे की त्यातली 2 जनावरं ऑलरेडी मेलेली होती.
पोलिसांचा रिपोर्ट आहे.
त्याला योग्य त्यांनी मातीत काम इथं गोशाळा करते आणि हे सगळं बाजूला ठेवून त्यांचं सोडून काहीतरी चुकीच्या बातम्या पेरण्याचं काम काही लोकांकडून चालू आहे आणि खूप षडयंत्रात्मक आहे. पण याच्यामध्ये जर बघितलं तर ही जी लहान लहान पिल्लं असतात ती ऑलरेडी त्यांना चिकट स्टॅपल किंवा मारहाण केलेली असती, त्यांचे हातपाय बांधलेले असते, श्वास कोंडलेला असतो, त्यामुळे बरीचशी जनावरं इथं आल्याच्या नंतर पण मरून जातात. त्याच्या मागचं कारण काय की ती छोटी जनावरं नवजात असतात, 8-9 दिवसाचं जे पिल्लू असतं ते जगणार कसं? कुठल्या जरी गोशाळेत नेलं कुठं जरी नेलं तर ते जगू शकत नाही. पण शेवटी एक नॅचरल डेथ म्हणून त्याला इथं डेथ एक त्याला मृत्यू मिळतो. हेच आमच्यासाठी पुण्याचं काम आहे खरं बघायला गेलं तर. पण हे सगळं ठेवलं आणि आज जर ही गोशाळा राजाळ्याची जर भक्कमपणे गोरक्षक आणि प्रशासनाच्या साथ पाठीमागत राहिली नसती, गोरक्षणाचं काम phaltan तालुक्यात होऊ शकलं. कारण काय? कारण की ह्यातल्या ज्या काही जनावर असतात की जी अर्ध मेलेली जनावरं, जर्शी गायी असतात, जर्शीचे पिल्लं असतात बारकी बारकी, ही कुठल्याही गोशाळा घेत नाहीत, कारण की चाऱ्याचा खूप मोठा अभाव आज दुष्काळामुळे जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये, आणि ह्याच्यामुळे कुठेही जनावरं देत असताना ही जनावरं गोशाळेवरती लोड असल्यामुळे घेतली जात नाहीत. पण खरं तर राजाळ्याच्या गोशाळेचं कौतुक केलं पाहिजे, अशी जनावरं इथं घेतली जातात, त्यांचा योग्य पद्धतीने उपचार केला जातो. काही गायांचे पाय मोडलेले असतात, या कसायांकडून पाय मोडलेले असतात, या कसायांची जी क्रूरता आहे ती खरं तर समाजापुढे आणली पाहिजे. काही ज्या काही बातम्या असतील किंवा काही न्यूज चॅनल असतील, पत्रकार असतील, प्रभावीपणे ह्याच्यात काम करतायत आणि गोरक्षक आणि गोशाळेंच्या मागं ताकदीने उभा आहेत. पण जे काही कथाकथित लोक आहेत समाजातली विघातक आहेत की ती चुकीचे कामं करतायत आणि ह्याच्या कामातनं काही उपयोग होणार नाही. एक गोरक्षाचं काम असेल किंवा गोसेवेचं काम असेल, आम्ही गोरक्षा गोशाळा सुटणार, उलट phaltan तालुक्यात डबल ताकदी काम आणि बातम्या पेरणाऱ्यांवर काय जी काय कारवाई होईल त्याच्यासाठी गोरक्षक आणि गो एक पण एक करू.
मुळामध्ये अंधाऱ्या रात्री येऊन शूटिंग करून त्यांनी काय साध्य केलं हेच मला कळलं नाही. ते जर का खरे असतील तर त्यांनी दिवसा उजेडी यावं आणि या ठिकाणी पाहावं.
बरोबर आहे, स्वागत आहे.
चोरट्या मार्गाने येऊन आणि शूटिंग करून त्यांनी ऍक्च्युली चुकीचं समाजामध्ये पसरवलंय आणि ही गोशाळेची खरं तर मानहानी केली आणि त्या मानहानी जर का होत असेल तर मानहानी दावा करण्यास सुद्धा आम्ही सज्ज आहोत.
गोरक्षकांच्या जीवाला धोका आहे. आणि एवढंच दोनच शब्द सांगतो की महाराष्ट्रात कायदा असताना गुरं कापली जातात. फक्त phaltan तालुक्यात जास्त जास्त बीप कोंढवा भागात जात आहे. कोंढवा भागात जास्त आता बघायला गेला तर तुम्ही 14-15 अतिरेकी सापडले आहेत. ही कुठंतरी मोठी अतिरेक्यांना आर्थिक पुरवठा चालू आहे. ही दहशतीचं काम phaltanमध्ये चालू आहे. एवढंच सांगतो की लवकरच phaltan गोहत्या मुक्त करू. कुणी किती काय खवडी करायचा प्रयत्न केला तर आम्ही लवकरच गोहत्या मुक्त phaltan करू.
माझ्यावर सुद्धा एक मार्चमध्ये हल्ला झालेला, पण त्याचं सुद्धा प्रशासनाने काहीही दखल घेतलेली नाही. त्याचे सुद्धा अजून चार्जशीट दाखल झालेली नाही. त्याच्यानंतर सुद्धा आत्ता गेल्या महिन्यामध्ये सुद्धा पोलीस स्टेशनच्या आवारात ज्यावेळेस आम्ही गायांच्या गाड्या आणल्या, दोन दोन आणलेल्या, त्यावेळेस अक्षयवर सुद्धा तिथं बाचाबाची केलेली त्यांनी. त्यांच्यावर सुद्धा कारवाई करतो म्हणले, पण त्यांच्यावर सुद्धा काही कारवाई केलेली नाही. कसाई प्रशासनाचा कसलंही कसायांवर धाक <clears throat> राहिलेला नाहीये कसायांना कसलाच प्रशासनाचा. त्यामुळं प्रशासन त्यांना मिळले का हे दोन्ही मिळून काम करतात हे काहीच कळत नाहीये. आम्ही जेवढं काम करतोय खोलात जाऊन तर ते प्रशासन सुद्धा आम्हाला पूर्णपणे निगेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करते ना. आम्ही काम करायला गेले की आम्हाला काही मदत पूर्ण करत नाहीये. त्यामुळं प्रशासनाने त्यांनी त्यांची कामं व्यवस्थित नीट करावं, जिथं गरज लागेल तिथं वेळेत त्यांनी यावं, एवढीच विनंती.
आमच्याकडे modular kitchen, modular furniture and furniture with SS kitchen trolleys बनवून मिळतील. फलटणकरांना मॉड्युलर आणि ग्लोबल बनवणारं एकमेव हक्काचं दालन ग्लोबल किचन. पत्ता सजाई गार्डन शेजारी, नाळेमळा, जाधववाडी, phaltan. संपर्क रोहित शेंडे, मोबाईल 7387381121 आणि सचिन टेंबरे, मोबाईल 9850197092.